शासकीय विद्यानिकेतन धुळेच्या वयोगट चौदा आणि वयोगट सतरा वर्षांचे खेळाडू खो खोच्या सामन्यात झुंज देत जिल्हास्तरावर प्रथम क्रमांकाने विजयी झालेत. प्रत्येक सामन्यात पंधरा आणि एकोणावीस गुण मिळवणे आणि प्रतिस्पर्ध्यांना एकही गुण न देणे ही गोष्ट दोन्ही संघांनी साध्य केली. मैदानावर दोन्ही संघांचा दबदबा स्पष्टपणे जाणवत होता. आपल्या परंपरेला धक्का लागू न देता विभागीय स्तरावर निवड झाली. शिस्त, संघ भावना आणि एकमेकांवरील प्रेम या सर्व गोष्टी जोपासून विजयश्री खेचून आणला. विजयी विद्यार्थ्यांचे शाळेच्या गेटपासून ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. प्राचार्य डॉक्टर मंजुषा क्षीरसागर, उपशिक्षण अधिकारी प्रतिभा ठाकूर, गृहप्रमुख प्रतिभा मेश्राम, कुलप्रमुख नेहा साळुंखे, मुख्य लिपिक संजय गरुड, मार्गदर्शक सुनील सोनवणे, सहाय्यक गृहप्रमुख नृपेश वंजारी, माधुरी महाले, विनोद रोकडे, उपशिक्षिका वनिता पाटील, सुनीता डंबाळे, सुरेश बच्छाव, योगिता बैसाणे, सुवर्णा मोहिते, चेतन भामरे, शीतल कर्डक, प्रकाश पवार, कुणाल दामोदर, भावना सोनवणे विजयी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले.